तर आज आपण बनवणार आहोत अगदी स्पेशल असा चहा मसाला. तर hello everyone, welcome to special recipes. तर ढाब्यासारखा चहा आपल्या घरी आपण बनवता यावा, बाहेर हॉटेलमध्ये मिळणाऱ्या चहासारखा चहा जर प्यायची इच्छा असेल तर हा स्पेशल मसाला आजच बनवून ठेवा. चला तर मग किचनमध्ये जाऊया आणि झटपट मसाला बनवूया. तर चहा मसाला बनवण्यासाठी मी इथे काही वेलदोडे घेतलेली आहेत आणि काही साले देखील आहेत त्यांची. त्यानंतर मी इथे वाळलेलं आलं जे होतं माझ्याकडे ते घेतलेलं आहे. तुम्ही रेडीमेड सुंठ पावडर देखील घेऊ शकतात किंवा सुंठचा तुकडा मिळतो खडा, ते पण घेऊ शकता. तर इथे जायफळ घेतलेलं आहे. तर इथे जायफळामध्ये मी अगदी पाव तुकडा इतका घेणार आहे, किसून घेणार आहे किसणीने, किंवा तुम्ही डायरेक्ट याला कुटून आणि तुकडे देखील करून घेऊ शकता. इथे 5 ते 6 काळी मिरी घेतलेली आहे. एक चमचा, साधारण 1 चमचा इतकी बडीसोप घेतलेली आहे. 3-4 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत आणि 10 ते 12 लवंगा घेतलेल्या आहेत. आता इथे गॅसवरती मी कढई गरम करून घेतलेली आहे हलकीशी. आणि या सर्व मसाल्याच्या वस्तू आपण आता यामध्ये हलक्याशा भाजून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि अगदी 1 ते 2 मिनिटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मसाले भाजताना बडीसोप सर्वात शेवटी टाकायची आहे, नाहीतर बडीसोप पटकन जळते. बडीसोप टाकल्यानंतर अगदी 20 ते 30 सेकंद आपण भाजून घेणार आहोत, कारण कढई ऑलरेडी गरम असते आणि बडीसोप पटकन तडतडते. आता सर्व मसाले आपले अगदी छान भाजून झालेले आहेत आणि आता आपण गॅस बंद केलेला आहे. हे सर्व मसाले एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवूया. मसाले थंड होत आहेत तोपर्यंत आता इथे मी जायफळ किसून घेणार आहे. तर जायफळ किसून त्याची पावडर तयार होते, तर ती पावडर मी इथे वापरणार आहे, त्यामुळे मी ते भाजलेलं नाही आहे. जर तुम्ही अखंड जायफळ वापरत असाल, त्याचा तुकडा वापरत असाल तर हलकासा भाजून घेतला तरी चालेल. तर इथे मी जायफळाची पावडर बनवून घेतलेली आहे. सर्व मसाले थंड झालेले आहेत. आता आपण यांना मिक्सरच्या भांड्यामध्ये छान वाटून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता याप्रमाणे आपण हा मसाला मिक्सरमध्ये वाटलेला आहे. आणि आता हा मसाला आपण काचेच्या बरणीमध्ये इथे भरून ठेवणार आहोत. तुम्ही एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये देखील भरून आणि स्टोअर करू शकता. आणि चहा बनवते वेळी 1 चमचा त्यामध्ये हा मसाला टाकला की चहाला अगदी तशीच छान चव येते, जशी आपण बाहेर रोड साईडला चहा पिताना चव असते. तर तुम्ही देखील हा मसाला नक्कीच बनवून ट्राय करा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.